ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लोकसभेच्या निकालाबद्दल नारायण राणे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना लोकसभा निवडणुकी या रिंगणात उतरले होते. महाराष्ट्रातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात नारायण राणे यांनी निवडणूक लढवली. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. या निवडणुकीच्या निकालाबद्दल नारायण राणे यांना विचारले असता त्यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत नारायण राणे.
तारखेला निकाल लागणार आहे, अशा वेळेला आपण कॅन्डिडेट आहात, खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय?
मला धाकधूक माझ्या आयुष्यात मी कशाचीच वाटत नाही, कशाचीही वाटत नाही.
उत्सुकता?
उत्सुकता कशाला, मी विजयी होणार आहे. आणि कुठल्याही निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाहीये, पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं, मला यश शंभर टक्के.
महाराष्ट्रात लक्षवेधी ठरलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपने केंद्रीय मंत्री असणाऱ्या नारायण राणे यांना निवडणुकी रिंगणात उतरले. त्यामुळे या ठिकाणची लढत ही हाय व्होल्टेज झाल्याचे पाहायला मिळाले. उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात थेट सामना झालेला आहे. त्यामुळे या निकालासंदर्भात नारायण राणे यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.